पीपल रिपब्लिकन पार्टीच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी इंद्रजीत घाटे यांची नियुक्ती. राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांच्या हस्ते देण्यात आले निवडीचे पत्र. सामाजिक, शैक्षणिक आणि युवांच्या हक्कासाठी सातत्यानं लढा देणारे महाराष्ट्राचे सांगली जिल्ह्यातील युवा नेते इंद्रजीत दादा घाटे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड मुंबईच्या पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात पीपल रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा जयदीप कवाडे यांच्या हस्ते निवडीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. तर पक्ष बळकटीसाठी मी कटिबद्ध राहीन असं यावेळी निवडीचे पत्र दिल्यानंतर इंद्रजीत घाटे यांनी सांगितलंय.